बाम बाम हर हर. बघा मंडळी, समोर दिसते तुम्हाला धौलीगिरी. आपलं घारापुरीला कसं आहे त्याच टाईप मध्ये आहे इथं. आणि हे बघा नागपूरला आहे.
मटन किधर है? मटर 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 मेरे को लगा मटन है तो खाता मैं चाटार चाटार.
जय जगन्नाथ.
मेरे को एक राउंड देना, मेरे को मांगना मांगना.
नमस्कार मंडळी, मी मोहित Koli, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आपल्या Karanja Cha Koli चॅनलवरती. मंडळी डायरेक्ट स्वागत करते तुमचा भुवनेश्वर वरून. आज चाललोय आम्ही भुवनेश्वर फिरणार आहोत पूर्ण. तर आपला मित्र सांगेल तुम्हाला काय काय फिरायचं आहे आज ते. आम्ही मस्त गाडी केलेली आहे, टेम्पो ट्रॅव्हलर. चला चला, आपली मंडळी आलेली आहे गाडीन.
चलेंगे, चलो. आपका नाम?
सगळी बसली काय?
सोनू. सोनू है, सोनू जी, ये सोनू है अपना.
चला बोला जय जगन्नाथ,
जय भुवनेश्वर महाराज की.
जय. चला आज आपण काय काय करायचं आहोत, आज काय काय प्लॅन आहे, आजचा प्लॅन काय काय आहे?
लिंगराज टेम्पल,
हा,
धौली स्तूप, अजून बरेच ठिकाण आहेत. दहा पॉइंट आहेत बघायला भुवनेश्वर सिटीमध्ये.
दहा पॉईंट बघा जाण भुवनेश्वर सिटीमध्ये.
नंतर भुवनेश्वर संध्याकाळी फिरून आपण जाणार स्टे करायला जगन्नाथपुरीला.
या पहिला व्लॉग आपला पडलेला आहे पहिल्या दिवसाचा, ट्रेन मधला दोन दिवसाचा व्लॉग आहे तो. जाऊन पटापट बघा चॅनलवर आणि सबस्क्राईब पण करा. आणि पुढच्या व्लॉगसाठी हा लाईक करायला विसरू नका.
लाईक करा पण विसरू नका.
मित्र बोलते लाईक करा पहिले आणि त्याच्यानंतर सबस्क्राईब पण करा. चला भुवनेश्वर फिरूया मस्तपैकी. आणि तुम्ही रील बघली का नाही इंस्टाग्रामवर युट्यूबवर पण टाकली, फुल धमाल केली ट्रेनमध्ये. आता आपण काय चाललोय सांग?
कुठे जाता? याला विचारतो ना, सांग तुला. याला विचार पहिला.
अभी हम किधर जा रहे हैं पहले?
बाहुली
किधर?
डोंबिवली,
बाहुलीगिरी
डोंबिवली.
बाहुली, बाहुलीगिरी
धौलीगिरी
धौलीगिरी मतलब क्या है उधर देखने के लिए?
और शांति स्तूप है और बुद्ध मंदिर शांति स्तूप है.
बौद्ध मंदिर.
बहुत मंदिर. ओके, पुरी बावन्न किलोमीटर आहे
अच्छा चला, मस्त एकदम सिटी आहे, एकदम मोठी सिटी आहे भुवनेश्वर सिटी.
हाँ करूची चलोच.
बघा
ना.
रस्ते बघा एकदम साफ, काहीच घाण नाही बघा रस्त्यावर, पूर्ण साफ रस्ता.
पहिला स्टेबल नाश्ताच आपला.
हा.
मेंदू वडूम, इडलूम, रसूम, रबडूम खाओ, रबडू रबडू खाऊ, रसूम चवडून चिवडून खाओ रसूम.
आणि कसा कसा यांग कसा खावा लागतंय?
उधर खाओगे क्या उधर?
हाँ, अब चलेगा. अच्छा वाला दिखाओ खाली बस, हमको खाना है, हमको भूख लगा, हम हम खाएगा.
बावा बावा मंडळी, खतरनाक ऊन आहे अंग. आपले मुंबईमध्ये वावरा ऊन नाही, जवळजवळ तीस पस्तीस डिग्री सेल्सिअस असेल अंदाजे सांगते तुम्हाला, कारण ऊन पक्का आहे.
डोसा आहे, डोसा आहे. द्या आता काय.
चला आता काहीतरी नाश्ता करायला आलोय, बघूया अंग काय काय नाश्ता मिळतंय.
अरे वडापाव आहे, डोसा आहे, हे दाखव. डोसा,
बघा डोसा डोसा
डोसा आहे, वडापाव आहे, इडलीम, इडलीम आहे.
इडली अजून
घे घे, चल घ्या घ्या.
मेंदू वडा, वडा, पुरी.
ठीक आहे.
आता डोसा करते मामा. मामा कितीला डोसा?
चकुल दही वडम, दही वडम
डोसा घेत नाही का? हा
घ्या, चल घे, चल घे आता घ्या. थांबवली तर गाडी. दही वडम, दही.
स्ट्रीट फूड खावा लागलोय काय?
हा
भुवनेश्वरचा फेमस स्ट्रीट फूड.
फेमस गाव जेवण आहे.
<laughs> रस्सा रस्सा तडी मार्के. हे सांबार असेल, सांबार का बस.
सगळा दाखवू नको, तुला दाखवू नाही तो.
हे काय हे काय क्या बोलते उसको? दहीवडा दहीवडा दहीवडा.
थांबवलं तर काय करशील? थांबवलं थांबवलं. हा रे चला पडे रोडवरचा दे
चला झालं. हे बघ दोन आपल्याला.
दे.
क्या खाणे का? काय खाता?
अं, मेंदू, मेंदू खावाचा.
मेनू खाता
और ये क्या है, ये क्या है?
अजून? हे बघा आपलं गडी कोण कोण आहे तुम्हाला दाखवते आता, सगळ्यांना भेटवतोय.
दही वडम, दही वडम.
दिनेश, अं, सागर, तुझं नाव काय? श्याम, विकी, तुझं नाव काय?
श्याम घनश्याम, विक विकी देसाई, जितेंद्र, जितेश म्हात्रे, अमृत पाटील, मनोहर मतू मुत्रुंजय, मुतु मुत्तुंजय, ए जे पाटील उर्फ आजगर, आजगर भाई, गणेश पाटील और ये उमेश गणेश पाटील आपले ते, ये
जितेश, अमृत ठाकूर, मनोज उर्फ मृत्युंजय, एजे, अजिंक्य. हा हा तू तुझं नाव काय? गणेश पाटील,
अजय पाटील,
पांचाल, हे धोतर, धोतर
उमेश पांचाल,
अजय पाटील.
अजय नागवा बोटींचा आणि दिनेश ठाकूर
अजय पाटील. किती बोटींचा? दिनेश ठाकूर बोललो आधीच.
आणि हे आणि मेंदू.
काय घेतला? मेंदूवडा. हे टेस्ट करून सांग कसं लागतंय.
हे खावं का सुरबाट.
भारी आहे वांग्याची भाजी.
<laughs> वांग्याची भाजी.
वा वा वा, एक नंबर आहे
कसा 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 ए कसा लागतंय कसा लागतंय?
मेंदू. हम्म नुसता मेंदू खावाचा मेंदू.
जुरलन हे बघ जुरलन. कसा टेस्ट टेस्ट बरी आहे काय?
भाजी अलग आहे.
कसं आहे?
फक्त मना रस्ता दे.
तळलेली डुकरी काय?
मस्त लागतो.
सांबार नाही, सांबार नाही, सांबार नाही.
रात्री उतरलो एक वाजता ना, तसंच झोपलो, जेवलो ना काय नाही, आता उठलोय, जेवतो.
म्हणला
डायरेक्ट नाश्ता काय आता जवान कदा मिळेल माहित नाही.
त्याने थांबवली बोलतो, गाडी थांबवू बोलतो पहिली नाश्ता पाहिजे मला.
एक वाजल, एक दोन वाजतील, तो नाश्ता करून घेऊया.
हे क्या है? देखा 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 क्या है?
चटणी, पुदिना चटणी.
पोद्रम काय दे ना एक दे.
वडा वडा.
मेंदू मेंदू निकाल. हाँ, मेंदू निकाल सबका. खत्म मेंदू.
आता कोकोनट चटणी.
ए, नहीं नहीं मालिक, ऐसा मत बनाओ. जाओ. ये क्या है?
अरे ते वाटाणे चटणी.
मटन किधर है?
मटर मटर.
मटर मेरे को लगा मटन है तो खाता मैं चाटार चाटार. दिखाओ दिखाओ, चलो पटाक से. रू रुको म्हणजे रू आवरूम आवरूम मला भूक लागरूम ना, पटक देऊ.
एक चला मस्तपैकी वडा वडापाव, फक्त वडा.
ए दे आम्हाला मक्का बिक्का सांगतो. इडली दो, इडली दो. मक्का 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 टाको आमच्या मक्का डालो.
कसं आहे आपले सारखी ड्रेस आहे, गव्हांच्याच सारखी ड्रेस आहे. ही कसली डिश आहे?
मक्का इडली मक्का डिश खाएंगे तो मक्का हो जाएगा और पक्का पक्का.
इडली.
ये तीस का पाँच आता है, इसके बाद मक्का आता है और रस्सा आता है और थोड़ा सेव डालते हैं बड़े को भर भर के खाओ तो बढ़िया लग रहा है.
मस्त रे, भारी दिसते एकदम.
मैं
इडली कशी लागते सांग, इडली कशी लागते?
सुपर सुपर एकदम.
सुपर.
हम्म मक्का डिश पाव पाव और वो टेस्टी ब्लॅक.
वा आ मस्तपैकी वड घेतलं, त्यानं रस्सा, तडी मारके, वरची कांदा बघा.
हा
खाऊन टेस्ट करून बघूया आता कसा लागतंय.
नाश्ता केला का करायचा आहे कोणी?
हा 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 स्ट्रीट फूड पहिलाच एक्सप्लोअर केलाय मस्तपैकी नाश्ता.
त्याला बोलव का? ड्रायव्हरला बोला.
एक दोन.
ड्रायव्हरला बोलायचं नाही, तू चाकीच खाते.
बोललो मी नाही.
काजू बी जवान आहे, एक नंबर आहे. चला आता नाश्ता केला मस्तपैकी पोटभर, पहिला बौद्ध टेम्पल दाखवायचा आहे. चला बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. कॅशियर भाई, अभी हम कहाँ पे आए?
धौली धौली धौलीगिरी.
धौली, धौलीगिरी. अच्छा, तर चला मंडळी, आता आलोय धौलीगिरी. ते का आहे ते आपल्याला गेल्यावरच समजल.
कुठली?
आपली गँग, आपली पाटी गाडी, ही गाडी केली फिरायला पूर्ण भुवनेश्वर सिटी.
हो
बघा आपली गँग.
काकडी खाऊ घ्या आल्या.
मंडळी, विक्कीला बराच माहित आहे या साईडचा, त्याने रिसर्च केलाय बराच.
तुका माणूस रे हात दिला त्याने त्यानं पोट घाला पाहिजे थोबात टाकून.
काय आलोय आपण आपण आता धौलगिरी. धौली
है
धौलगिरी
धौलगिरी का आहे म्हणजे या- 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 काय बघा बघासारखा काय आहे इथं?
बुद्धाचा देऊळ आहे.
बुद्धाचं देऊळ, बौद्ध मंदिर आहे.
चला एंट्री आहे,
नाही रे,
जाऊया मस्तपैकी.
हे गोरा बारक्या बारक्या मला पोंगाल
काय चाललोय आपण?
पोंगाल ढवलेश्वर
वैष्णवी देवी धवलेश्वर आपलाच खाना आहे अंग.
एकवीरला चालू का पाया पडला?
काय काय
एकवीरला चालू पाय रे बा, काजू बिजू दाखवलं.
आपलाच आहे सगळा असा खावाला आहे बघा.
पोंगाल
जय श्री कृष्ण. बघा मंडळी, समोर दिसते तुम्हाला धौलीगिरी बौद्धाचा स्तंभ आहे बघा, मस्त एकदम असा दिसते बघा. चला
नाही.
फोटो, एक फोटोग्राफर मिळाला आम्हाला, वीस रुपयानं आमचा फोटो काढतो एक बघा.
हां रेडी रेडी.
दोन साईडला दोन सिंहान आणि मध्ये स्तंभ आहे मस्त पैकी बघा.
मिठा मिठा जाऊ
मस्त या साईडला बघा गार्डन एरिया बनवलाय, मस्त बसायला बसायचं ठिकाण वगैरे बनवलेलं आहे, मस्त झाडं लावलेले आहेत.
बोलते काय
ऊन पक्का आहे, खतरनाक ऊन आहे अंग. भावा भावा पहिलाच पॉईंट फिरायला आलोय मंडळी. समोर बघा काय व्ह्यू आहे, पूर्ण भुवनेश्वर सिटी दिसते बघा. भुवनेश्वर सिटी बघा पूर्ण पूर्ण.
हे चल
चला मंडळी, पहिलाच पॉईंट बघला आम्ही, धवली धवलीगिरी.
विश्वकर्मा
कसा वाटला तुम्हाला?
लय एकदम एक धवली, हे सगळ्यांना धवली.
आ कसा वाटला तुम्हाला पहिलाच पॉईंट? चांगला आहे ना? बघण्या बघण्यासारखा आहे. हां काय गंड्यादा, पहिलाच पॉईंट कसा वाटला तुला?
पावलं वाटला म्हणा बारा.
<laughs> तर मंडळी आत्ता आलोय दुसऱ्या जागावर, अं, दुसरा पॉईंट आमचा हे बघा, मुक्तेश्वर सिद्धेवरा टेम्पल. जुना मंदिर आहे, जुन्या काळातला <clears throat> भरपूर जुना मंदिर आहे. म्हणजे मंदिर भरपूर मंदिरं दिसतात.
जय भोले.
दाखवतो तुम्हाला परिसर एकदम मस्त आहे बघा. पूर्ण गार्डन एरिया आहे या साईडला. आणि बघा या साईडला मंदिरान बघा, जुनी मंदिरान, पूर्ण दगडाची, दगडाने कोरलेली ही मंदिरान बघा. मस्त वाटते जागा, एक जागा एकदम मस्त वाटते बघा. शांत एकदम वातावरण, वातावरण मस्त एकदम शांत आहे बघा. बघा कसलं दिसतं बघा मंदिर आहे मस्त. जाऊया दर्शन घेऊया मस्तपैकी. मंडळी मस्तपैकी दर्शन घेतला. आतमध्ये <clears throat> मंदिर अं, महादेवांचं मंदिर आहे मस्त. आणि जु भरपूर जुनं मंदिर आहे, पूर्ण दगडाचा कोरलेला मंदिर आहे. आतमध्ये व्हिडिओ काढून दिले नाही, कॅमेरा अलाउड नाही आतमध्ये शूटिंग काढायला, त्याच्यामुळे बाहेरूनच तुम्हाला दाखवला. अं, आता फोटोग्राफी चालू आहे गँगची बघा. आतमध्ये मस्त शिवलिंग आहे बघा, किती नागान बघा, मस्त मंदिर आहे बघा. मंदिर एकदम मस्त आहे बघा. मंदिर एकदम इत- या साईडची मंदिर एकदम भारीच असतात बघा. हा पूर्ण परिसर आहे. चला मंडळी आता मुक्तेश्वर महादेवाचं दर्शन घेतला. मस्त शिवलिंग होता, आतमध्ये शूटिंग नाही काढून दिली, पण दर्शन वगैरे एकदम मस्त आला. आणि जो परिसर आहे ना देवलाचा, तो एकदम भारी आहे, पूर्ण दगडाने कोरलेला असं मंदिरान, भरपूर मंदिरान. आणि या साईडला बघा लाईव्ह पेंटिंग, हे मंदिराची पेंटिंग आहे बघा, हुबेहूब मस्त ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये. आणि जो मंदिरावर शिव आहे ना, त्याची पण पेंटिंग आहे बघा.
लिंगराज मंदिर है ना?
कोणचा ये कोणचा मंदिर आहे?
लिंगराज टेम्पल.
लिंगराज टेम्पल क्या? अच्छा. तर मंडळी आता आलोय रे लिंगराज टेम्पल, लिंगराज महादेवांचा मंदिर आहे मस्त, भरपूर मोठा मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो आता. या साईडला बघा नवीनच यांची ओपनिंग झालेली आहे. आणि समोर दिसतंय तुम्हाला लिंगराज महादेवांचं मंदिर, लिंगराज टेम्पल बघा.
किती मोठा आहे बघा मंदिर. आपली गँग सबन बघा, मस्त मंदिर आहे बघा. चला जाऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊया लिंगराज महादेवांचा. लिंगराज महादेव महाराज की बोला. बम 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 हर हर. मंडळी या साईडला बघा मस्त तलाव आहे, कुंड आहे कुंड, आणि कुंडाच्या बरोबर समोर मंदिर आहे, लिंगराज महादेव मंदिर. चला जाऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊया. आतमध्ये जाऊया, आतमधून बघूया कसं आहे ते. चला बाकी इथं दुकान आहे ना बारीक बारीक नेहमीची. चला मंडळी मोबाईल अंगात ठेवायला लागल, चप्पल स्टँडशीच मोबाईल ठेवायला लागल, कारण मोबाईल मोबाईलला आन आतमध्ये एंट्रीच नाही, शूटिंग काय अलाउडच नाही. जाऊया मस्तपैकी दर्शन करून येऊया आणि मग बाहेरचेच तुम्हाला दर्शन देते.
लिंगराज महाराज.
जय लिंगराज महाराज. मंडळी मस्त एकदम दर्शन झाला लिंगराज महादेवाचा, मस्त शिवलिंग आहे, मस्त एकदम दर्शन झाला. पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे काय तुम्हाला दाखवता आला नाही, बाहेरूनच दाखवते आता तुम्हाला मंदिर. मंदिर तर भरपूर मोठा आहे, परिसर भरपूर मोठा आहे आणि जो कोरीव काम आहे ना, नक्षी काम एकदम भारी केलेलं आहे. हे बघा मंदिर बघा, जसा जगन्नाथपुरीचा मंदिर आहे तसाच सेम तसा त्याच प्रकारे घुमट आहे बघा वरचा. मस्त मंदिर आहे आणि परिसर भरपूर मोठा आहे हो मंदिराचा. चला दर्शन झाल्यावर आम्ही आलोय नारळ पाणी पिवायला. नारळ पाणी
कितीला आहे?
झाले.
जुम्बो नारळ मस्त कौलान कौला दे मस्त पिवाला.
कोवला कोवला
हा मलाईवाला दे, मलाईवाला.
कैसा किलो आहे?
की एक मजा आहे रे, एकटा एकटा भितर. चला हे बघ कापला आम्हाला मलाईवाला.
कसा किलो आहे यमी शुद्ध
कसा आहे? शुद्ध
यमी यमी.
यम्मी यम्मी. मलाईवाला दिला का नाही?
नको मला
हे घ्या आपल्याला मलाईवाला घे.
नाही,
कसा आहे?
मिठाई नाही फसतो का पाचवा
मिठा नाही त्याच्या? स्ट्रॉ दे, स्ट्रॉ स्ट्रॉ दे दो, स्ट्रॉ दे दो, स्ट्रॉ. ए पिताव का नाही? ए तुझ्या आईचा फरक दे. यो गोर आहे, तुला आंबट दिला वाटतं.
हा पाचवा.
जय जगन्नाथ.
तर मंडळी आता आलो आम्ही उदयगिरी.
राहुल
उदयगिरी तिसरा नाही चौथा स्पॉट आहे आपला, चौथा स्पॉट आहे आपला, चौथा पॉइंट उदयगिरी म्हणून आहे.
चौथा चौथा मला माहिती आहे.
तोच बघायला आलो आता. तिकीट काउंटर आहे, तिकीट आहे काहीतरी, किती तिकीट आहे ते बघूया आता आपण.
लेणे लेणे ड्रायव्हर कशी दिले आम्ही.
लेणे, हा लेणे टाईपच आहे. हा घारापुरी टाईप आहे बघ.
आपल्याला काय तो येईल ते डायरेक्ट.
इंडियन लोकांना पंचवीस रुपये आणि फॉरेनरला तीनशे रुपये.
ऐसा आहे काय काय आहे?
आता चार का खपलं आपलं भरलं आपण चार ते.
इंडियन लोकांना प पंचवीस रुपये आहे पर पर्सन आणि फॉरेनरला तीनशे रुपये.
तीनशे रुपये म्हणजे बाहेरच्या लोकांना आवरा का?
तीनशे. तो फॉरेनर पण दाखव.
त्याही लुटलं म्हणून आता आपण लुटतो हो, असा हिसाब आहे हो तो.
हा बघ फॉरेन. काय काय हा ऐसा आहे काय?
पहिले त्याही लुटलं, आता आपण लुटलो. घामा गरमी जाम आहे.
काय बोलत? किती डिग्री सेल्सिअस आहे सांग?
सत्तावन्न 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 डिग्री.
किती? सत्तावन्न. बत्तीस बत्तीस डिग्री सेल्सिअस आहे ऐसा हे बोलतय. ऊन बघू शकता हो, पक्काच ऊन आहे, नुसता घामाघूम झालोय अंग.
भर
आणि आपले आपले गावान मारणाचा पाऊस, अंगा आल्यावर ऊन ऊन सगळी काली पडलोय उन्हान.
मी गोरा झालो, मी गोरा,
हे बघ
मीच गोरा झालोय फक्त एकटा.
हे बघ, हे बघ, योच गोरा आहे.
नारळ पाणी पिऊन दिवस चालले, नारळ पाणी पिऊन दिवस चालले.
कट्टालाय माणूस आमचा. काय करायचं काय. चला तिकीट काढेल मस्त पैकी, उदयगिरी फिरूया आणि खंडगिरी
तेरा आहे हे पाच आहे.
म्हणजे प्राचीन काली जसा केलेला आहे, कोरलेला आहे पूर्ण दगडामध्ये. हे बघा ते आपल्याला बघायला मिळतंय. थोडा चराच आहे बघा. या साईडला पादुकान आश्रम आहे खंडगिरीचा बघा.
एक एक नक्कीच राहणे एक हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मंडळी, मस्त एकदम फिरण्यासारखं आहे अं, भुवनेश्वर सिटी. एकदा तरी नक्की विजिट करा तुम्ही. जर जगन्नाथपुरीला जात जात असेल तर पहिले भुवनेश्वरला फिरा, त्याच्यानंतर मग जगन्नाथपुरीला जा, कारण पूर्ण जी सिटी आहे ती फिरण्यासारखी आहे, पूर्ण शहर फिरण्यासारखं आहे. चला आता बघूया खंडगिरी. हे बघा, तर मस्त गार्डन टाईप इथं बनवलेला आहे. आपला भारताचा झेंडा आहे. आणि इथं बघा मस्तपैकी ठुमक ठुमक <laughs> फोटो काढतोच, फोटो काढतोच. चला चला रे,
आयफोन आहे म्हणून जातीच ना बोलतो.
काय बघण्यासारखं बघूया.
तो बाला बोटूच नाही काढत.
आव चला आव. जा, मस्त एकदम बघण्यासारखं आहे.
चला एक आता दुसरा काय
आपलं घारापुरीला कसं आहे त्याच टाईप मध्ये आहे इथं. आणि हे बघा माकूरला आहे. खोराड्यान दोन कोंबरं बसलं बघ.
कार लवकर चल,
हे बघ, खोराड्यान दोन कोंबरं बसलं. ए गांड्यादा, खोराडा मस्त आहे.
कार लवकर.
वाघाची गुफा आहे काय?
हे मस्त पोर्ट्रेट मध्ये काढ.
काय बसलं बघ ते. आणि आम्ही बघ याव फोटोग्राफी चालली आमची. हे बघ हिरो मस्त आहे एकदम ठिकाण बघणार काय. जर भुवनेश्वरला आलात तर इथं पण नक्की फिरायला या. ए जे ए जयंता, ए जे
उरी मारा, उरी मारा उरी.
त्यांची उरी मारा आवरेक डायरेक्ट आहे. चला मंडळी, प्यास पक्की केली.
हा, लय प्यास झाली उदयपूरला.
मारणाचा गरम आहे. अरे या या असं वाटतंय या नाही लोय, मे महिना नाही लोय असं वाटतंय.
बघूया चल.
आवरी गर्मी आहे.
ब्लू लगन दो था ना दो. हा, तू तू पहिले बनाव.
इतने क्यों गर्मी है इधर? इधर बारिश गिरता है कि नहीं भाई?
काय माहिती क्या है? ब्लू लगन दो बा. हा? दो ब्लू लगन.
इधर बारिश गिरता है कि नहीं?
बोलू लगन किसने लग्न आमचे झाले काय बोल.
अभी ये ये हफ्ते में गिरा था कि नहीं बारिश? क्या रे?
ए बोलू लगन झाले ते
ओ भाई, ये हफ्ते में बारिश गिरा था कि नहीं गिरा था? तभी इतनी गर्मी है.
इतनी.
बहुत बहुत गर्मी है. ऐसा वाटतंय मे महिना नाही लो आवरे कर्मा. चला मस्तपैकी थंडा थंडा सोडा पिताव.
जेवणाचा विचार नको करू, घ्या तुम्ही, चला असंच घ्या, काय वा- भागवा काय ते नाही. आम्ही काठमांडू चांगला आहे.
चला सोडम सोडा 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 ब्लू लगून.
आमच्या कोण नको, तुम्ही बागा निसर्या, आम्ही देवाचू नको आधी सांगते, घ्या तसं घ्या.
चला चला आओ ब्लू लगून पिवाला या मस्त ठणठण.
ए मालिक, इसका पैसा देना पड़ेगा.
एक नंबर घे. बरा आहे काय? असा आहे ए कसा आहे गांड्या
जबराट.
जबराट.
वारी कल्लीकर खाईन मी ऐकवारी चालू आणि फलटणचा चालू आणि
नाचो
मेरे को एक राउंड देना, मेरे को मांगना मांगना.
नाच. इधर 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 अंग अंग बचका. आजचा व्हिडिओ यो इथपर्यंतच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.
कांद्याचा फोन आहे का?